नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फ्री करिअर हब या युट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघा, एक पदभरती निघालेली आहे. कारकून सपोर्ट स्टाफ पदाचे नाव आहे कारकून सपोर्ट स्टाफ, दी जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड जळगाव या ठिकाणी या बँकेमध्ये ही भरती पदभरती असणार आहे. मित्रांनो, या पदभरतीविषयी मी तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे. मित्रांनो बघा, जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड जळगाव यांना खालील रिक्त पदे भरण्याकरिता निवड सूची तयार करण्यासाठी सरळ सेवा भरतीसाठी पात्र उमेदवारांकडून विहित नमुन्यात ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. बघा, तुमची या पदभरतीसाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. मित्रांनो, वेबसाईटवर जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे. त्याचा दिनांक असणार आहे एकोणीस दहा दोन हजार पंचवीस ते एकतीस दहा दोन हजार पंचवीस, म्हणजे आजपासून या फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे, ते एकतीस ऑक्टोबर पर्यंत फॉर्म भरण्याची मुदत असणार आहे. बघा, परीक्षा शुल्क स्वीकारण्याचा अंतिम दिनांक जो आहे तो अंतिम दिनांक आहे एकतीस दहा दोन हजार पंचवीस, म्हणजे फॉर्म भरण्याची शेवटची जी तारीख आहे तीच परीक्षा शुल्क भरण्याची शेवटची तारीख असणार आहे. मित्रांनो, परीक्षेचा दिनांक जो असणार आहे बँकेच्या संकेतस्थळावर आलाहिदा प्रसिद्ध करण्यात येईल. बघा, बँकेचं जे संकेतस्थळ आहे त्याच्यावर तुम्हाला परीक्षा दिनांकाविषयी माहिती मिळणार आहे. मित्रांनो, त्यानंतर परीक्षापत्र डाउनलोड करण्याचा दिनांक पण तुम्हाला बँकेचं जे संकेतस्थळ आहे त्याच्यावर तुम्हाला प्रसिद्ध करण्यात येणार आहे. आणि मुलाखता मुलाखतीचा जो दिनांक असणार आहे ऑनलाईन परीक्षा निकालानंतर बँकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजे तुमची मुलाखत असणार आहे या पदभरतीसाठी. लेखी परीक्षेनंतर तुमची जी मुलाखत होणार आहे, लेखी परीक्षेच्या निकालानंतर तुमची मुलाखतीचा दिनांक संकेतस्थळावर बँकेच्या तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर बघा, अर्हता, शैक्षणिक अर्हता तुमची काय पात्रता लागणार आहे मित्रांनो कारकून सपोर्ट स्टाफ या पदासाठी पदसंख्या असणार आहे मित्रांनो दोनशे वीस, एकूण दोनशे वीस पदांसाठी ही भरती होणार आहे. वयोमर्यादा जर तुम्ही म्हणाल तर एकवीस वर्ष ते पस्तीस वर्षापर्यंत जे उमेदवारांचं वय आहे ते या पदभरतीसाठी अर्ज करू शकता मित्रांनो. बघा, शैक्षणिक पात्रता, शैक्षणिक पात्रता बघा, उमेदवार हा मान्य मान्यता प्राप्त विद्यापीठाची किमान पन्नास मार्कांनी उत्तीर्ण झालेला कोणत्याही शाखेचा पदवीधर, म्हणजे तुम्ही कुठल्याही शाखेचा पदवीधर असाल तर या पदभरतीसाठी अर्ज करू शकता मित्रांनो. अथवा अथवा म्हणजे इथं ऑब्लिक मध्ये आहे हे, पदव्युत्तर परीक्षा M S C I T किंवा शासन मान्य संस्थेतून संगणकातील सर्टिफिकेट कोर्स उत्तीर्ण झालेला असावा. कोणत्याही शाखेतून बीई उत्तीर्ण उमेदवार तसेच बी एस सी संगणक व कृषी पदवीधारक उमेदवारांसाठी सदरची अट शिथिल राहील. बघा, यामध्ये बघा, पदव्युत्तर परीक्षा M S C I T किंवा शासन मान्य संस्थेतून संगणकातील सर्टिफिकेट कोर्स उत्तीर्ण झालेला असावा किंवा कोणत्याही शाखेतून बीई उत्तीर्ण उमेदवार तसेच बी एस सी संगणक व कृषी पदवीधारक उमेदवार यांना ही अट जी असणार आहे एम एस सी I टीची ती शिथिल राहणार आहे. म्हणजे तुम्ही जर बी बी एस सी संगणक केला असेल किंवा कृषी पदवी केली असेल तर तुम्हाला एम एस सी I टीची आवश्यकता नाही. आणि ज्या उमेदवारांनी बी एस सी नसेल किंवा कृषी पदवी नसेल तर त्यांना M S C I T लागणार आहे या पदभरतीसाठी, तुम्ही लक्षात ठेवायचे मित्रांनो.
त्यानंतर बघा निवड कार्यपद्धती, तुम्हाला सांगितलं मी ऑनलाईन परीक्षा, तुमची परीक्षा जी होणार आहे ऑनलाईन परीक्षा होणार आहे. बघा कारकून क्षेत्रातील पदांकरिता नव्वद गुणांची, एकूण नव्वद गुणांची तुमची परीक्षा असणार आहे मित्रांनो. या परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ व बहुपर्यायी स्वरूपाच्या असतील. त्यामध्ये तुम्हाला बहुपर्यायी, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्नाची प्रश्न असणार आहेत. नव्वद गुणांची तुमची ऑनलाईन परीक्षा होणार आहे. त्यानंतर कागदपत्रे पडताळणी, तुमची कागदपत्रे पडताळणी होणार आहे. कागदपत्रे पडताळणीनंतर तुमची मुलाखत होणार आहे मित्रांनो. बघा कारकून पदासाठी लेखी परीक्षेत उत्तीर्ण होणाऱ्या उमेदवारांना बँक धोरणानुसार भरावयाचे पद संख्येच्या प्रमाणात लेखी परीक्षेचे अनुक्रमे दहा गुणांसाठी मुलाखतीस बोलावण्यात येईल. बघा दहा गुण, बघा तुम्हाला इथे दहा गुणांची तुमची मुलाखत होणार आहे मित्रांनो, हे तुम्ही लक्षात घ्यायचंय. उमेदवार मुलाखतीस गैरहजर राहिल्यास तो अंतिम निवडीत पात्र राहणार नाही, म्हणजे इथून तुम्ही डायरेक्ट बाद होणार आहे. तुम्हाला मुलाखती देणे अनिवार्य आहे. त्यानंतर बघा उमेदवार कोणत्याही प्रकारची गुन्हे नसल्याबाबत, अरे एक मिनिट. त्यानंतर बघा उमेदवारांची अंतिम निवड सूची जी असणार आहे, उमेदवारांची ऑनलाईन परीक्षेतील गुण प्लस मुलाखतीचे गुण यांची बेरीज करून एकूण शंभर गुणांपैकी गुणानुक्रमे अंतिम निवड सूची तयार करण्यात येईल. म्हणजे मित्रांनो मी सांगितल्याप्रमाणे नव्वद मार्कांची तुमची लेखी परीक्षा, त्यामध्ये दहा मार्क तुमचे मुलाखतीचे, एकूण मार्क झाले तुमचे शंभर, शंभर मार्कापैकी तुमचा कटऑफ लागणार आहे, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बघा परीक्षाविधीन कालावधी असणार आहे तुमचा. परीक्षाविधीन कालावधी जो आहे मित्रांनो तुमचा प्रोबेशन पिरियड, प्रोबेशन पिरियडमध्ये तुम्हाला बघा निवड करण्यात आलेल्या उमेदवारांना एक वर्षाचा तुमचा प्रोबेशन पिरियड असणार आहे. बघा परिवीक्षाधीन प्रोबेशनरी सेवेत नेमणूक दिली जाईल. नेमणूक दिलेल्या उमेदवारास परिवीक्षाधीन कालावधीमध्ये तुमचा जो प्रोबेशन पिरियड आहे मित्रांनो, त्या प्रोबेशन पिरियडमध्ये तुम्हाला एकूण तेरा हजार दरमहा संकलित पगार देण्यात येईल. संकलित पगार असतो तुम्हाला तेरा हजार रुपये प्रत्येक महिन्याला पगार देणार आहेत ते प्रोबेशन पिरियडमध्ये तुमच्या परीक्षाविधीन कालावधीमध्ये, हे लक्षात ठेवा तुम्ही. ऑनलाईन अर्ज व ऑनलाईन परीक्षेचे शुल्क भरण्याची पद्धत इथे दिलेली आहे मित्रांनो. याची जी पीडीएफ असणार आहे मित्रांनो, या संपूर्ण जाहिरातीची पीडीएफ आपलं Telegram channel free career hub या टेलिग्राम चॅनलवरती मी ही पीडीएफ दिलेली आहे. टेलिग्राम चॅनलला जॉईन करण्यासाठी टेलिग्राम चॅनलची जी लिंक आहे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनलला जॉईन करून ही पीडीएफ संपूर्ण पीडीएफ पाहू शकता. त्यानंतर सर्वसाधारण सूचना दिलेल्या आहेत मित्रांनो इथे. त्यानंतर बघा इथं कार्यकारी संचालक दी जळगाव जिल्हा मध्य सहकारी बँक लिमिटेड जळगाव यांनी ही जाहिरात पदभरती काढलेली आहे. अशा प्रकारे मित्रांनो या पदभरतीविषयी मी तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन पदभरतींच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.